लोणावळा शहरात मटक्याचे अड्डे आणि बेकायदेशीर दारू विक्री केले जात असल्याचे निदर्शनास आल्याने लोणावळा शहर पोलिसांकडून या मटक्याच्या अड्ड्यावर व दारू विक्रीवर धडाकेबाज कारवाई करण्यात आली. लोणावळा शहर पोलिसांनी तीन ठिकाणी मटक्यावर छापा घालून चार आरोपींना ताब्यात घेतले आणि बेकायदेशीर दारू विक्री करणाऱ्या एका व्यक्तीवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण 6410 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. तसेच 1400 रुपयाच्या 40 बाटल्या जप्त करण्यात आल्या. ही कारवाई प्रभारी पोलीस निरीक्षक अरुण फुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल लाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. पोलिसांनी केलेल्या कारवाईत किरण राजू जाधव, विकास भिकाजी पैलवान, वैभव भगवान साठे, अशोक जगन्नाथ फाळके अशा चौघांना तीन वेगवेगळ्या अड्ड्यावरून लोकांकडून पैसे घेऊन कल्याण मटका नावाचा जुगार खेळत असताना ताब्यात घेतले. या चौघांवर महाराष्ट्र जुगारबंदी अधिनियम कलम 12 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.